हे बघा, 1.5 किलो चिकन आहे. याला आता मी ही काळी मिरी पावडर लावते. आज स्पेशल काहीतरी आहे, 31st special. हे बघा, ह्याला मी काळी मिरी पूर्ण अशी लावून घेतली. आणि ही आलं लसणाची पेस्ट लावते. त्याला हे दही लावते. दही असं मस्त लावून घ्यायचं पूर्ण. त्याला हे बघा, मसाले लावते. हळद टाकली थोडी, आपला आगरी मसाला, आणि अर्धा चमचा गरम मसाला.
याला सगळं असं पूर्ण मस्त ना मिक्स करून घ्यायचं. आणि आज ना गाईज मी रेसिपी लेट टाकणार आहे, म्हणजे संध्याकाळी टाकणार आहे, कारण आता ही मी तयारी करून ठेवते. हे बघा, हे आता मी मॅग्नेट करून ठेवून देते. हे बघा, आमची आता पोपटी रेडी होत आहे. हे बघा, आता शेंगांना तेल लावतायत, मीठ आणि तेल आहे ना हो. बघा, मीठ आणि तेल लावतायत. आणि हे चिकन मॅग्नेट करून ठेवलेले आहे मी सकाळीच, आणि संध्याकाळी घाई नको व्हायला म्हणून. आज आपली कुकरमधली पोपटी आहे, कारण कसं आपल्या शहरा साईडला कुठे चुला पेटवणार, फ्लॅटमध्ये राहणारी लोक आपण, तर चुला वगैरे कुठे पेटवणार, म्हणून कुकरमध्ये पोपटी करतोय. हे बघा, हे बघा, काय बोलतात ते पाल्याचं नाव काय?
बांबोडीचा पाला.
हा बघा, बांबोरीचा पाला आता कुकरमध्ये लावतोय खाली. आता पहिला थर बसवणार बांबोरीच्या पाल्याचा. गावच्या साईडला ना मटक्यामध्ये बनवतात चुल्यावर, आणि मग तो मटक्यामधनी खायला खूप मजा येते. हे बघा, आता ह्या शेंगा टाकल्या त्याच्यात वालाच्या. हा एक थर वालाच्या शेंगाचा लावणार.
त्याच्यावर परत बांबुर्डीचा पाला लावणार. हे बघा. साधी आपली सोपी आहे पोपटी बनवायला. आणि ही ना गाईज आपण 31लाच आम्ही बनवतो. आणि 31ला जी खाण्यात मजा असते ना ती एरवी खाण्यात मजा नसते, म्हणून 31ला आवर्जून पोपटी बनवावी. हे बघा आता चिकन टाकतात. असं ना व्यवस्थित चिकन हे करायचं. आणि ह्याला काही शिजायला टाइम नाही लागत आहे ना हो?
पटकन होऊन जाते.
तेच एका शिटीत होऊन जाणार, कारण शेंगा पण लगेच शिजतील, चिकन पण शिजेल लगेच. हे बघा असं चिकन लावायचं. ह्याला मी मॅग्नेट करायला दही लावले आणि मसाले लावलेत. त्याच्यात थोडं तेल टाकायचं होतं चिकनमध्ये.
कशाला? कशाला?
नको, एकाच थराला बसवताय ना तो चिकन?
एकाच थराला बसवू.
हे बघा असं चिकन लावले. तर हे बघा आता परत पाला लावायचा त्याला. पाला चांगला धुवून घ्यायचा. बघा असा परत पाला लावायचा त्याला. आणि ही पोपटी कोण बनवते माहितीये का? माझे मिस्टर बनवतात. हे बघा, हे बघा.
Hi guys.
बघा मिस्टर माझे पोपटी बनवतात.
आणि हे बघा, आम्ही वेगळं त्याच्यात काहीतरी टाकतोय, कोलंबी टाकतोय. हे बघा, ही पण कोलंबी मी मॅग्नेट करून ठेवलेली होती, ते आता ते टाकतोय. म्हणजे वेगळं काहीतरी. चिकन गेलेलं आहे खाली, पण म्हटलं चला आपण वेगळी पोपटी बनवूया म्हणून. ही बघा कोलंबीसुद्धा लावतोय. हे बघा कोलंबी टाकले, सगळी नका टाकू, थोडी ठेवून द्या, फ्रायसाठी पाहिजे. बस झाली. हे बघा आता ही कोलंबीसुद्धा लावली. हे बघा,
आपली जवळ
हां
जवळ कोलंबी दिसते होती.
हां दिसते नाही का? हे बघा कोलंबी टाकली आम्ही. हे बघा परत ह्याला पाला लावायचा, कारण पाला लावणं गरजेचं असतं आणि ते सगळं मिक्स होणार, मग ते कॉकटेल होऊन जाईल. आणि हे पाला कसा एक एक थराला आपण पाला लावतो ना, तर ते आपल्याला मग कोलंबी पाहिजे, कोलंबी खायला भेटेल, अंडी पाहिजे तर अंडी खायला भेटतील, चिकन खायला भेटेल. असं वेगवेगळ्या याच्यावर पाला लावला ना मग आपल्याला ते वेगवेगळं असं खायला भेटतं. बघा आता ह्याच्यावर सुद्धा पाला लावलाय. आणि परत याच्यावर शेंगा टाकायच्या. आणि गाईज आपल्याला हे वालाच्या शेंगा पाहिजेत हा पोपटी बनवायला. दुसऱ्या तुम्ही शेंगा टाकू शकता, तुरीच्या शेंगा, पण आम्ही त्या वगैरे टाकत नाही, आम्ही वालाच्याच शेंगा टाकतो. याच्याने खूप मस्त छान टेस्ट येते. हे बघा, वालाच्या शेंगाला सुद्धा तेल आणि मीठ लावून ठेवलेलं होतं. आता परत त्याच्यावर पाला टाकणार आहे बघा. हे बघा आता वरती अंडी टाकतोय. जास्त नाही आम्ही टाकत आहेत अंडी, चारच टाकलीत, बस झाली चार. आता परत ह्याच्यावरती पाला येणार ते बघा. आणि नंतर पोपटी तयार झाली की तुम्हाला नंतर परत मी दाखवेन की कशी पोपटी तयार झाली आहे ते. तर सो गाईज तुम्ही पोपटीची रेसिपी बघत राहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटसुद्धा करा की हो कशी झाली आहे पोपटी, छान झाली आहे की खराब झाले, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
आता कुठे टाकू? पण ह्याच्यावर टाकतो.
तरी पण तू दे फोटो मला. कोण काढले?
चालेल त्याच्यात सगळं. खाली पाला अशी. आहा हा हा हा. बघा गाईज, आमची पोपटी कशी दिसते, रेडी आहे. चला चला, लवकर लवकर सगळ्यांनी खायला या बघू.
दुकाना.